तर हे गाईज, आज आम्ही चाललोय ते शिवडे पकडायला.
शिवडे पकडायला शिगावच्या नदीत.
शिगावच्या नदीत. प्रथम काय आहे याच्यात?
पाग आहे आणि जाळ आहे.
तर हा इथे चावी लपवून ठेवतोय. तर इथे आम्ही पाक टाकणार आहोत. प्रथम आता टाकतो पाक. पाणी इथे फ्लो आहे ठीकठाक, पण आता प्रथमचा पाक गुंतलेला आहे, तो सोडतोय तो. तुम्ही बघू शकता इथे आम्हाला छोटे छोटे मासे भेटले. दाखवा जरा.
पहिला पागात.
पहिला पाग आहे, पण तो चुकीचा होता,
पण तरी चांगले भेटले.
तरी चांगले भेटले. तर बघूया दुसरा पाक टाकतोय तो. तर प्रथम इथे आता ऍडजस्ट करतोय आणि आता पाक टाकतोय प्रथम. तर बघूया हा कसा टाकतोय आता पाक. तो सांगतोय आता बरोबर नाही पडला, परत वाटतं टाकतोय. छोटी छोटी मच्छी लागले. हा बघा इथे मासा लागले. फक्त चुकीचा टाकला, पण भेटली थोडी मच्छी.
कमी भेट. हा.
दुसरा पाक टाकतोय.
तर गाईज, तुम्ही इथं बघू शकता, इथं साप अडकलेला आहे. तर गाईज, आम्ही आता मच्छी पकडली, जास्त नाही भेटली, एक वाटा आमचा झाला. आता प्रथम दाखवते तुम्हाला. हे बघा, म्हणजे ठीकठाक भेटली, एक वाटा मला भेटला असं बोलू शकतो आपण. हे बघा, काय मोठी छोटी असं मिक्स आहे, कोलबी वगैरे पण आहे आणि मळ मच्छी. तर फर्स्ट टाइम मासे पकडायला आलोय. प्रथमनी मला एक्सपिरियन्स दिला मासे पकडायचा. अजून मासे पाहिजे होते पण आम्हाला हा आज आम्हाला काय भेटले नाही.
नाही, काल जाम चढले. काल आम्ही उशीर झालो. काल एक शिवडा आणि भरपूर मच्छी भेटली, पण प्रीत नव्हता तेव्हा.
<laughs> तर चला गाईज, व्लॉग इथे संपवूया. Bye bye.